श्री हनुमानजींचं जीवनचरित्र, शक्ती, भक्ती आणि सेवेची अद्वितीय गाथा. जय श्रीराम. जेव्हा भक्ती, शक्ती आणि समर्पण यांचा विचार केला जातो, तेव्हा सर्वप्रथम ज्यांचं स्मरण होतं ते म्हणजे श्री हनुमानजी. त्यांच्या केवळ नामस्मरणाने भय दूर होतं, संकट टळतात आणि मन भक्तिभावाने ओथंबून जातं. ते केवळ बलाढ्य योद्धा नव्हते, तर चारित्र्य, निष्ठा आणि ज्ञानाचे प्रतीक होते. Hanuman जयंती ही भारतभर एक भव्य उत्सव म्हणून साजरी केली जाते, जिथे भक्तगण त्यांची स्तुती करतात, व्रत ठेवतात आणि त्यांच्या लीला आठवून आपले जीवन पवित्र करतात. या व्हिडिओत आपण श्री हनुमानजींच्या जीवनातील प्रत्येक पैलूला सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या अद्भुत लीलांपर्यंत. चला सुरुवात करूया. हनुमानजींची उत्पत्ती. हनुमानजींची उत्पत्तीची कथा अत्यंत रोचक आणि आध्यात्मिक गूढतेने परिपूर्ण आहे. त्रेतायुगात जेव्हा पृथ्वीवर पाप आणि अधर्म वाढले होते, तेव्हा देवांनी भगवान शंकराची प्रार्थना केली की ते आपल्या अंशाने असा वीर जन्माला घालावा जो भगवान विष्णूंच्या रामावताराची सेवा करू शकेल. भगवान शिवांनी मग स्वतः वानर रूपात अवतार घेण्याचा निर्णय घेतला. याच वेळी वानरराज केसरी आणि त्यांची पत्नी अंजना, जी एक अप्सरा होती, संतानसुखापासून वंचित होते. अंजनाने कठोर तप केलं आणि भगवान शिवाच्या कृपेने तिला पुत्ररत्न प्राप्त झाला. दशरथराजांनी पुत्रेष्ठी यज्ञ केल्यावर अग्निदेवांनी दिलेलं यज्ञफल त्यांच्या राणींना दिलं. त्यातील एक भाग गरुडाच्या माध्यमातून अंजनेपर्यंत पोहोचला आणि त्याने सेवन करताच अंजना गरोदर राहिली. श्लोक: अंजनी गर्भसंभूतो रामदूतो महाबल, अंजनेय नमस्तुभ्यं Hanuman रक्ष सर्वदा. जन्म आणि बाल्य. अंजनाने एका दिव्य तेजस्वी बालकाला जन्म दिला, ज्याचं तेज एवढं प्रखर होतं की देवगणही चकित झाले. त्या बालकानेच पुढे हनुमानजी म्हणून ख्याती मिळवली. जन्मतच त्यांनी सूर्याला फळ समजून गिळून टाकलं, ज्यामुळे सृष्टीत अंधार पसरला. इंद्रदेवांनी आपल्या वज्राने प्रहार केल्यावर हनुमानजीच्या हनुवटीवर अगोदर जखम झाली, त्यामुळे ते मूर्छित झाले. वायुदेव रुष्ट होऊन सृष्टीतील वायू थांबवला. तेव्हा सर्व देवांनी मिळून हनुमानजींवर वरदानांचा वर्षाव केला. त्या वरदानांमुळे ते अमर, अजेय आणि अद्वितीय पराक्रमी झाले. श्लोक: मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठम वातात्मज वानरयूथ मुख्यम श्रीरामदूत शरण प्रपद्ये. शिक्षण आणि ज्ञानप्राप्ती. बालपणातच हनुमानजी अत्यंत चंचल आणि जिज्ञासू होते. त्यांनी अनेक ऋषीमुनींच्या आश्रमात जाऊन वेद, शास्त्र आणि अस्त्रशस्त्रांचे शिक्षण घेतले. त्यांची चंचलता ऋषींना कधीकधी खटकायची, पण त्यांच्या भक्ती आणि बुद्धिमत्तेने ते प्रसन्न होत असत. हनुमानजींनी सूर्यदेवांना आपले गुरु मानले. सूर्याच्या समोर सतत उडतुडत त्यांनी वेद, व्याकरण, ज्योतिष आणि युद्धशास्त्राचे ज्ञान घेतले. सूर्यदेवांनी त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना ब्रह्मास्त्र आणि इतर अनेक दिव्यास्त्रांची विद्या दिली. रामभक्त Hanuman. युवावस्थेत हनुमानजी भक्ती, सेवा आणि पराक्रमाचे मूर्तिमंत रूप झाले. श्रीराम व लक्ष्मण सीतेच्या शोधात असताना त्यांची हनुमानजींसोबत भेट झाली. सुग्रीवाच्या वतीने हनुमानजींनी श्रीरामांना साथ दिली. हे केवळ दोन व्यक्तिमत्वांचं नव्हे, तर आत्मा आणि परमात्म्याचं संगम होतं. सीतेचा शोध, लंका दहन, सेतुबंध, संजीवनी आणणे या साऱ्या घटनांमध्ये हनुमानजींचं अद्वितीय शौर्य प्रकट झालं. श्लोक: रामदूत अतुलित बलधामा, अंजनीपुत्र पवनसुत नामा. महाबीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती केसंगी. चिरंजीव Hanuman. रामराज्याभिषेकानंतरही हनुमानजींनी राजवैभव न स्वीकारता रामनामात लीन होऊन आयुष्य घालवलं. भगवान रामांनी त्यांना चिरंजीवतेचा वर दिला आणि आजही ते जिवंत आहेत असं मानलं जातं. रामकथेसाठी जिथे जिथे भक्तिभावाने कार्यक्रम होतो, तिथे ते उपस्थित असतात. तुकाराम, तुलसीदास यांसारख्या संतांना त्यांचा साक्षात्कार झाल्याच्या कथा प्रसिद्ध आहेत. आजची प्रेरणा. हनुमानजींच्या जीवनातून आपल्याला अनेक गोष्टी शिकता येतात. निःस्वार्थ सेवा, गुरुभक्ती, लक्ष्याशी समर्पण आणि भक्तीत अडिगता. त्यांनी दाखवून दिलं की सच्च्या भक्तीने कोणतंही अशक्य कार्य शक्य होऊ शकतं. आजच्या पिढीने हनुमानजींपासून हे शिकायला हवं की शक्तीबरोबर नम्रता, ज्ञानासोबत श्रद्धा आणि यशाबरोबर सेवाभाव असावा. श्लोक: कंचन वरण विराजे सुबेसा, कानन कुंडल कुंचित केशा. हाथ वज्र औ ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे. हनुमानजींच्या या अद्भुत चरित्रातून प्रेरणा घेऊया आणि Hanuman जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या चरणी आपलं जीवन समर्पित करूया. जय श्रीराम, जय बजरंगबली.